अतिशय आनंदाची गोष्ट आहे या दोन्ही गोष्टी दो जवळजवळ आपण पाहिलं असेल तर एकाच गुनमध्ये तीन कोटी रुपयाचा मुद्देमाल हा वाटप झाल्या त्याच्यामध्ये दागिने असतील किंवा गाड्या असतील किंवा अफरणामधला मुद्देमाल असेल कॅश अमाऊंट असेल छोटी असं असतं की एक दागिन्यांमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये एक आपली भावनिक गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये असते घरामधले स्त्रीधन धनाचे दागिने असतात किंवा कष्टाने कमवलेला पैसा असतो तो गेल्यानंतर तो परत मिळून देणं सारखं समाधान काही नाही आणि मला अतिशय आनंद होतो की हा हे चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज आयुक्तालयामध्ये झालेला आहे दुसरी गोष्ट सेल्फ हेल्प डेस्कच्या बाबतीमध्ये अतिशय अभिनव कल्पना आहे की सहा सात किंवा यानंतरच्या काळामध्ये आपण त्या वाढवू देखील प्रकारच्या सेवा ही ज्या केंद्र सरकारने पुरवलेल्या आहेत राज्य सरकारने पुरवलेल्या आहेत त्या पोलीस स्टेशन लेवलला आज सर्वांना उपलब्ध होणार आहेत त्यामुळं हाच प्रकल्प एक महिनाभर आपण असं मॉनिटरिंग करून त्यानंतर याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर ते पाहून पूर्ण आयुक्तालयामध्ये आपण लागू करणार आहोत पोलीस वर्ग पण त्यानिमित्त पोलीस अधिकारी आज पोलीस वर्धापन दिनाची त्या आठवड्याची सुरुवात आहे आजचा दिवस आहे त्या दिवशी पोलिसांना महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली होती त्यामुळं आपलं जे ब्रीद आहे सदरक्षण आहे निग्रहण आहे या ब्रिदाशी आपण प्रामाणिक राहून काम केलं पाहिजे आणि त्यानंतर पोलिसांच्या कामाचं स्वरूप देखील बदललेलं आहे पूर्वीच्या काळामध्ये गुन्हे फक्त म्हणजे चोऱ्या घरपुड्या वगैरे या प्रकारचे असायचे परंतु आज आव्हानं देखील आपल्या समोर नवीन आहेत त्यामध्ये सायबर फ्रॉड असतील किंवा ड्रग्ज असतील किंवा अशा अनेक प्रकारची वेगवेगळी आव्हानं आहेत आणि त्या आव्हानांसाठी आव्हानांचा मुकाबला आपल्याला करायचा आहे त्या दृष्टीनं आपण स्वतः प्रशिक्षण घ्यायला पाहिजे प्रशिक्षित व्हायला पाहिजे आणि ते याचा वापर करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचणं आणि जनतेला मदत करणं हे आपलं प्रीत असलं पाहिजे असं माझं माझं या निमित्ताने सांगणं असेल लोकार्पण कार्यक्रमासाठी उपस्थित आशुतोष डोंगरे साहेब सह पोलीस आयुक्त दत्ताशिव त्याचे अप्पर पोलीस आयुक्त श्रीयुद्ध दत्तप्रेय ज्येष्ठ नागरिक आणि कल्याण डोंगो येथील Başkan Poyraz, <radas heartbreaking>